नमस्कार मित्रांनो, मी Avinash Kharat आपल्या सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत करतो माझ्या नवीन एका व्हिडिओमध्ये. तर आज माझ्यासोबत आहेत अक्षय खरात आणि त्यांचा शेळी फार्म छोटंसं आहे आणि जर्शीचं जर्शा सुद्धा त्यांच्याकडे आहेत. तर आपण त्याच्या गोट्याची राखण कशी करतात किंवा स्वच्छता कशी ठेवतात ते बघायला जाणार आहे. चला तर जाऊया त्या ठिकाणी. राम राम भीम राम कर की.
नमस्कार. चला एकदा आमच्या गोट्या.
गोट्यावर. तर मित्रांनो, मी चाललोय अक्षय खरात यांच्या गोट्यावर. आता कामधंदा बघत बघत एक छोटासा व्यवसाय म्हणून त्यांनी शेळी पालन केलेला आहे आणि त्यासोबत जर्शा पण आहेत त्याच्याकडं. तर त्याच्या घरापासून एक 200-400 मीटरवर त्याचा गोठा आहे, तर तोच आपण बघणार आहे.
धरणाचं पण उद्देश टाक.
त्याच्या गोट्याकडे जाताना बघा, रस्ता खराब असल्यामुळे चिखलातनं त्याला पायवाट काढत पलीकडे जावं लागते. सगळा चिखल झालेला आहे रस्त्यानं. 2-4 दिवस झालं पाऊस झालेला आहे, पाणी अजून काय आटलेलं नाही. या साईडला बघा त्याचा गोठा दिसतो. तर ह्या समोरच्या बाजूला बघा एक जर्शी दिसते या. ही जर्शी अक्षय खरातची आहे आणि एक लहान जर्शी पण या ठिकाणी आहे. तुम्हाला दाखवतो जवळनं. अक्षय, हे कसं नियोजन करतो तू?
हे वासरू पहिलं मी छोटं होतं तेव्हाच घेतलं होतं. आणि सर्वात अगोदर पहिलं हे वासरू म्हणजे कालवड होतं छोटं. हे आंधळी गावातून पांडेकर म्हणून आहेत, त्यांच्याकडून 2 कालवडे आणले होते. त्यातील ही एक कालवड आहे. आणि ती जी नंतर थोडं सांभाळलं, मोठं केलं. आणि हे पहिलं ज्यावेळेस आपल्याकडे काही नव्हतं, म्हणजे गायांचा अनुभव नाही, शेळी नाही, मेंढी नाही किंवा काहीच पाळलेल्या गोष्टी नव्हत्या, तेव्हाच हे दोन कालवडी आणून, 2 कालवडी आणल्यानंतर त्याच्यात 2 गाया तयार झाल्या. आणि हे आता हिला तिसरं, हे तिसरं त्याचं म्हणजे पिल्लू आहे, म्हणजे तिसरं हे झालेलं आहे.
तिसरं येत आहे.
हा, आणि आता ही गाभण आहे, एक 4 महिन्याची गाभण आहे. डॉक्टरकडनं चेक करून घेतलेलं आहे. पण हिच्यामुळे एक असं झालं की सुरुवात हिच्यापासून गेली. मग गाया थोड्या काही दिवसांना आपल्या व्यवसायामुळं काही विकल्या गेल्या, का तर आपला व्यवसायामुळे आपल्याला ह्या लक्ष देता येत नाही. का तर व्यवसाय आणि आवड ही आमच्या वडिलांची एक आवड आहे की गाई शेळ्या एक 2-4 असाव्यात, एक गाय तरी असावी दारात, म्हणून ही तिला ठेवली गेली. आणि दुसरं कारण म्हणजे हिला न विकत घेता चारा आपला हिच्यापुरता आपण चारा आपल्या शेतात पुरेल एवढा तिचा वार्षिक चारा आपण त्याचं नियोजन केलेलं आहे. म्हणजे ही मका आहे, हा घास आहे आणि सर्वात आधी घराच्या 500 मीटर अंतरावरती गोठा ह्यासाठी बांधला गेला की आपल्या गुरांना पावसाळ्यात, उन्हाळ्यात की त्याची म्हणजे कसं आपल्यासारखंच आहे गुरांचं, त्यांना पण सगळ्या सोयीसुविधा भेटल्या पाहिजेत. म्हणजे उन्हाळ्यात सावली पाहिजे, पावसाळ्यात पाऊस पण जास्त प्रमाणात नाही लागला पाहिजे, कधी कधी गारांचा आहे असा म्हणजे गुरांवरती इफेक्ट नाही पडला पाहिजे, त्याच्यासाठी नियोजन महत्वाचं आहे.
आता पहिल्यांदा किती होते तुमच्याकडे जर्शी?
टोटल 2 कालवडी आणल्या होत्या, त्यातली एक आहे आणि ही हा, विकल्या गेल्या.
आणि बाकीच्या सगळ्या विकल्या का?
व्यवसाय म्हणजे फेब्रिकेशनचं मी, माझे वडील पण काम करतात, मी पण करतो, पण एक आवड की एक तर गाय आपल्याकडे असावी, त्यासाठी ही ठेवली गेली गाय. आणि ही सर्वसाधारण सकाळ संध्याकाळी आता फेब्रुवारी महिन्यामध्ये तिचं हे जन्मल्यानंतर पण आजच्या आज जरी तुम्ही दूध संध्याकाळी किंवा सकाळी जरी पिळलं तरी एका टायमिंगला 10 ते 11 लिटर गाय दूध देते.
मग ही जास्त दूध देते म्हणून ठेवली काय?
ही गाय जास्त म्हणजे कसं आपले जे गोठ्यात दोनच होत्या ना, आपण सुरुवात ह्यांच्यापासून आहे.
बर बर.
मग जिनं आपल्याला साथ दिली त्या गायी कधी म्हणजे कंटाळा नाही करायचा त्या जनावराचा. काय असते जी बाबा पहिल्यापासून असते तीच म्हणजे लक्ष्मी, तसं गुरामधली लक्ष्मी आहे. तिला आज ठेवली म्हणजे एकच आहे, आज गोट्यात एक ही दोनच आहेत, ती हीच आहे का हिच्यासाठी हे ठेवलंय.
आता हे किती वर्षाचं झालं?
सर्वसाधारण एक 5 वर्षाचं आहे, 4-5 वर्षाचं.
आणि ह्याला किती दिवस झाले ते?
हे 4 महिन्याचं आहे.
4 महिन्याचं, बरंच मोठं झाले.
हा.
आणि ही मका तुझी आहे का?
हा, ही मका आपण त्यांच्यासाठी फक्त शेळीसाठी आणि ह्यांच्यासाठी, आणि हा घास लावला त्यांच्यासाठी की चारा कमी पडला नाही पाहिजे. विकत घेण्यापेक्षा आपला घरचा चारा असेल तर आपलं म्हणजे उत्पन्नामध्ये म्हणजे आपल्या जे पगार येईल दुधात त्यात घट होणार नाही घरचा चारा असला की.
मित्रांनो, आता अक्षयने इथं बघा एक छोटासा गोठा बांधलेला आहे, तो कशा पद्धतीने बांधलाय आणि त्याला किती खर्च झालाय आपण बघूया. त्या गोठ्याचं गेट उघडलंय अक्षयनं. बघा आतमध्ये कसं वातावरण आहे. तिकडे त्याच्या शेळ्या आहेत त्या. किती शेळ्या आहेत? 1 2 3 4 5 शेळ्यापासून सुरुवात केली. हा, आता हे बंदिस्त आहे का कसं काय अक्षय?
हे पूर्ण बंदिस्त आहे. आणि बंदिस्त ह्यासाठी आहे की ह्याच्यासाठी माणूस गुंतला जाणार नाही. तुम्ही 2 टाइम 3 टाइम त्यांना चारा एकदा भरून ठेवला की ते खात राहतात आणि ओपन आहेत, कुठेही त्याचं हे नाही, मनानं पाणी पितील, खातील, व्यवस्थित बसतील. आणि त्यासाठी कसं होतं, मन मोकळे,
हे गव्हाणी हे कुठून तयार करून घेतलं?
गव्हाणे हे सगळं आम्ही घरी तयार केलेलं आहे. का तर आम्ही स्वतः कारागीर असल्यामुळं सर्वसाधारण खर्च करायची काही गरज भागली नाही, पण सर्वसाधारण एक 80 ते 90 हजार रुपये खर्च येतो पूर्ण बनवण्यासाठी.
काय खर्च करायची गरज नाही. म्हणजे हे एवढं मोठं किती बाय किती ते आहे?
हे 27 बाय 30 गोटा आहे. आणि
कोब्याला ह्याला किती खर्च झाला?
टोटली पूर्ण एक 90 ते 1 लाख रुपये मध्ये पूर्ण पूर्ण गोठा झालेला आहे, मजुरी सोडून.
1 लाख रुपयात हे गोटा तयार केलाय का? चांगला केलाय की गोटा. हे झोपाय बिपाय संध्याकाळी कोण असते का झोपाय?
तिकडे संध्याकाळी वडील असतात, त्यांच्यासाठी ही केलेलं आहे. आपल्याकडं चारा करण्यासाठी कुट्टी आहे. दूध काढण्यासाठी पहिला गाय असल्यामुळे, चार गाय असल्यामुळे आपण मशीन पण घेतली. आणि त्यात विथ आपण जनरेटरची पण सोय आहे आपल्याकडे.
कुठे जनरेटर सुद्धा आणलाय होय?
आपल्याकडे जनरेटरची सोय आहे की लाईट गेली तर आपलं दुधाला व्यत्यय येऊ नये किंवा हातांना जो आराम मिळालेला आहे त्याला नंतर काही त्रास होऊ नये.
मग हे किती खर्च केलाय जनरेटरला?
ते सर्वसाधारण एक 25,000 रुपये दूध मशीनला जातात. आणि चार गायांवरती दूध मशीन आपली कव्हर झालेली आहे. एकही रुपये आपल्या कष्टाचा त्यामध्ये, फक्त दुधावरती कव्हर झालेले पैसे आहेत.
दुधाच्या पैशावर घेतली होय.
हा. हे काय ह्यासाठी की गोठा रानात असल्यामुळे साप, विंचू यांचं प्रमाण, साप बीप असे भरपूर प्रमाण आहे. त्यासाठी एक कुत्र, दोन मांजरं, असे टोटल तीन मांजरं आहेत.
म्हणजे आपले चुकाट्यापासून संरक्षण व्हावं म्हणून इथं सगळी सोय केली हा.
आणि आणि गोट्याचा एक दुसरा खर्च, पिढीसाठी एक झाड पाहिजेच. झाडांची भरपूर गरज आहे आजच्या दृष्टीने. आणि झाडाला एवढं महत्व आहे की झाड पाहिजेच. आंबा म्हणा, पेरू म्हणा, नारळ म्हणा. आणि ते पण असं लावलंय की आपल्या शेरडानं न खाता दुसऱ्याची शेळी हे आपल्या झाडांना त्रास देऊ नयेत किंवा पाला खाऊ नये, त्यासाठी संरक्षण केलेलं आहे आणि ते महत्वाचं आहे. संरक्षण हे महत्वाचं आहे झाडांसाठी.
मग किती लावले ते आंबे?
सगळे मिळून 14 झाड आहेत आपल्याकडे.
आंब्याची?
हा, आंबा, इडलिंबू, पेरू, नारळ असं लावलेलं आहे. आणि थोडा आणि यावर्षी पाऊस पण अति प्रमाणात झाल्यामुळं रानांना अजून पाणी मुरलेलं नाही आणि तिथे आपलं होल आहे.
ते समोर दिसतंय ते होल आहे?
हो, होल आहे.
हे समोर दिसतंय ते होल आहे?
हा, होल आहे.
इथलं पाणी सप्लाय होतं इकडे?
तिथून सप्लाय होते आणि
अजून काय काय आहे मग अक्षय तुझ्याकडे सोय इकडं रानात?
आणि बोरमधून ज्यावेळेस आपण चालू करेल त्यावेळेस 300 एक 500 लिटरचा आपण सिंटेक्स आणलेला आहे आणि व्हाईट कलर ह्यासाठी आहे त्याचा की ते गरम होणार नाही उन्हाळ्यामध्ये पाणी आणि त्याच्यापासून ते आपल्याला प्यायला पण उपयोग आहे, आपल्या शेळ्यांना, गायांना पण उपयोग येते. आणि ह्याच्यामुळे एक फायदा आहे की ह्या वस्तीवरती लोकांना किंवा आजूबाजूचे येणाऱ्या लोकांसाठी प्यायला पण ह्याचा भरपूर फायदा होतोय पाण्याचा.
म्हणून ती बोरचंच पाणी येतं?
हो, बोरचं डायरेक्ट पाणी तिथून लाईन आपण इथं टाकलेलं आहे. डायरेक्ट पाणी ते बटन टाकलं की डायरेक्ट पाणी येते ते. म्हणजे ह्याच्यामुळं आपल्याला न फायदा होता अनेकांना फायदा होतो की उन्हाळ्यामध्ये शेरड कोणाची येतील किंवा माणसं येतील त्यांच्यासाठी पाणी. आणि हे असं पाणी आहे की आपलं एक 100 मीटरवरती आपल्याकडे धरण आहे, आंधळी तलाव. त्याच्यामुळे इथं आपल्याला पाण्याची काही कमतरता नाही किंवा मुरत नाही.
तिथं उत्पन्न बित्पन्न किती निघतंय शेळ्यापासून किंवा जनावर?
शेळ्यापासून काय आहे की तिचं सर्वसाधारण एक 5 ते 6 महिन्याला पिल्ल होते. आता आपल्याकडे दोन शेळ्या आहेत. त्यातली एक शेळी आता गाभण आहे. म्हणजे सर्वसाधारण तिला एक 3-3.5 महिने झाले. आता एक बोकड आहे, ते बोकडाला पण आपल्या 3-3.5 महिने झाले. आणि हे कसं आहे की मला सांगा, हे आज आपल्याकडे मक्का आहे. मक्कामध्ये काय होतंय की गायांना टाकत टाकत त्यांना टाकत ते जगून निघतात. आणि महत्वाची गोष्ट, आपल्याकडे वेळ भेटला तर आपण ते 5 शेरड आहेत त्यांना आपण सोडून
तर मित्रांनो, हे होता अक्षय खरातचा छोटासा व्यवसाय. म्हणजे काम करत करत शेतीला जोडधंदा म्हणून अक्षयनं एक जर्शी आणि तिचं एक वासरू आणि 5-6 शेळ्या केलेल्या आहेत आणि इथं छोटस शेड सुद्धा बांधलेलं आहे. ते कशाच काम करतो?
मी फॅब्रिकेशनचं काम करतो विथ अजून काय भरपूर का छोटी मोठी म्हणजे इलेक्ट्रिशियन असो, फॅब्रिकेशन असो, अशी मी काम आत्ताच्या काळाची भरपूर गरज आहे आणि काम केलंच पाहिजे. फक्त एखाद्या गोष्टीचा नाद पाहिजे आपल्याला, पण थोडा काय शेळ्यांचा नाद आहे पण तो पण मर्यादित ठेवता आपलं कामही चालू राहिलं पाहिजे. ह्या दृष्टीने हे मी थोडंच प्रमाणात एवढ्या गोष्टी ठेवलेल्या आहेत.
आता अजून काय वाढवायचे ते का जे शेळ्या जरशा काय?
जे आपण गायांचं पण थोड्या दिवसात प्रोजेक्ट बनवणार आहे की म्हणजे गाया जे बंदिस्त आहे म्हणजे आपण बांधून ठेवतो त्यापेक्षा त्यांच्यासाठी एक ओपन असं गोठा बनवणार आहे. आणि थोड्या दिवसात एक जानेवारी फेब्रुवारी महिन्यामध्ये आपण एक 5 ते 6 गाया अजून आणणार आहे आपल्या गोट्यावरती.
मग आता इथं जागा पुरेल का तुला?
जागा आपल्याला आता अवेलेबल आहे, खाली पण आहे आणि इकडे पण आहे जागा. आणि जागा फक्त काय करायचं, मशीन थोडी जेसीबी आणून थोडी जागा लेवल करायची आहे. पण किमान 5 गाय आपण ठेवणारच आहे इथून पुढे.
आता तरुणांना तुझ्या कोणता काय संदेश आहे?
तरुणांना एक संदेश आहे की कमी वयात तुमचं शिक्षण एक पूर्ण करा आणि व्यवसाय करा किंवा नोकरी करा, व्यवसाय करा किंवा नोकरी करा, पण आजच्या तरुणांना एक दृष्टिकोन ध्यानात ठेवा की काम करणं महत्त्वाची गरज आहे. आणि काम केल्यानंतर तुम्हाला एखादी गोष्ट जर घ्यायची झाली तर स्वतः घेऊ शकता. कुणालाही कुणापाशी तुम्ही तुमच्या आई वडील त्यांनी जेवढं कष्ट केलंय ते तुम्ही तेवढं कष्ट करायला शिका की जेणे तुमच्या गरजा आहेत त्या पूर्ण होतील.
चालतंय. आता लय भारी तो गोठा बांधलेला आहे. माझं तर असं मत झालेलं आहे की महाराष्ट्रातील तरुणांनी थोडंसं शेळी पालनाकडे किंवा जर्शा घेतल्या पाहिजे आणि शेतीला जोडधंदा म्हणून त्याच्याकडे बघितलं पाहिजे. तर अक्षय, तुझा गोठा लय भारी वाटला मला. तर तुझ्या ज्यावेळी जरशा वाढतील त्यावेळी आपण अजून एक व्हिडिओ बनवूया आणि शेळ्या वाढतील त्यावेळी अजून एक व्हिडिओ बनवूया आणि मस्तपैकी मग पुन्हा एकदा शूटिंग करू आणि टाकूया.
नक्की, धन्यवाद माझी तुम्ही माहिती घेतल्याबद्दल. आणि हा व्यवसाय लोक आवर्जून पाहतील, ह्यासाठी पाहतील की लोकांना काही माहीत नसते की लोक काय विचार करतात की याला शून्यातून, बाबा शून्यातूनच विश्व निर्माण होतं. आणि हे विश्व निर्माण करण्याची एक छोटी संधी असते की ते आपल्या घरच्याकडून पण उपलब्ध होते आणि आपण पण त्यामध्ये उपलब्ध करून एक मोठं कसं होईल, आपला व्यवसाय कसा मोठा होईल, त्यासाठी हा दृष्टिकोन लय महत्वाचा आहे. आणि नोकरी जॉब करण्यापेक्षा काही तर स्वतःच करा, काम तर करतच राहायचं, पण हे ह्यासाठी करा की तुम्ही जर तुमच्याकडे एक 10 12 5-6 गाया जर झाल्या तर तुम्हाला काम करण्याची गरज नाही. आणि हाच उद्देश मी पुढे ठेवला आहे की किमान मी आता जानेवारी ते फेब्रुवारीमध्ये एक 5 ते 6 गाया उपलब्ध करणार आहे, विकत घेणार आहे आणि गायांचंच हे करणार आहे. का तर त्याची आवड निर्माण वडिलांना झाली होती, पण त्यापासून मला झाली. आम्ही गाया एवढ्या विकल्या, पण ही गाय ह्यासाठी विकली गेली नाही की तिची आवड आहे आणि आवडीमुळे आता असं वाटतं की अजून 4-5 गाया आपल्याला पाहिजेत, पण त्यासाठी नियोजन कमीत कमी आपल्याला 1 ते 1.5 लाख रुपये लागणार आहेत. म्हणजे गाया उपलब्ध होऊन नंतर त्यांना गोटा, चारा बिरा, पण चाऱ्याचं नियोजन पण हे लय महत्वाचं आहे की चारा तुम्ही स्वतः तयार करून ठेवा की वर्षभर चारा विकत घ्यायची गरज भासणार नाही.
बर बर, चालतंय. अजून काय सांगायचं आहे का?
नाही नाही, एवढंच एवढंच.
चालते, धन्यवाद मित्रांनो. जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि सगळ्यात महत्त्वाचं या चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला नवीन नवीन व्हिडिओ पाहता येतील.